तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
रोज असा कॅमेरा केला की इकडं आपल्याला दिवस उगवलेला दिसतो, पण आज आपण एवढ्या उशिरा चालू केला की इकडे दिवस मावळतीला गेलाय. आणि सुचिता जायची उद्या, त्याच्यामुळं म्हणलं तिला काय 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 करून खायला द्यायसाठी मी दिवसभर कामातच होती. संध्याकाळच्या भाजीची तयारी करायची आता, दिवस मावळतीला चाललाय. म्हणलं याच्या शेंगा मस्त आल्या त्या, संध्याकाळी मस्तपैकी शेवगे शेंगाची आमटी करावी. हो का, त्या दिवशी आपण कवळ्या कवळ्या दोन तीनच तोडल्या होत्या, आज मस्त आल्यात शेंगा. इथे एक आहे, इकडे एक आहे, आयशा आता इकडे एक दोन आहे त्या, ती काढते. आणि चिपकाट्याचा गवात, उंदरांचा रस्ता बघा कसला भारी आहे. दिसतो का उंदरांचा रस्ता? <laughs> असा दिसतो असा. उंदरांची बीळ आहे ती इथं. किती बी गवत काढा तुम्ही, किती बी. आता मध्येच गहू खुरपलाय, पण गव्हात सुद्धा बरंच गवत आहे आता, इथं नाही, थोडं थोडं आहे. जाऊ द्या, आपण केमिकल वापरत नाही, त्याच्यामुळे रानात गवत तर दिसणारच आपल्याला. हे शेंगा काढायच्या त्या, तर मी आधी शेंगा काढून घेते. आपला गहू आता चांगला निसवलाय मस्तपैकी. आणि कुठे चाललोय आपण? दिवस मावळतीला चाललाय बघा, सूर्य तिकडे दिसतोय, लाल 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 आबाळ आलंय, त्याच्यामुळं असं चमकत नाही. आम्ही चाललोय वरच्या शेतात, ज्वारीची दोन चार कणसं आणि हुरडा आणायला. आपण आलोय आता ज्वारीच्या शेताच्या कडेला, पण काय झाले माहिती का, पाखरांनी ज्वारी काय ठेवलीच नाही. हे बघा तुम्हाला दाखवते, काहीच नाही, सगळी खाल्ली. नीट बघितलं तर समजतं बघा, सगळी ज्वारी खाल्ली पाखरांनी, ठेवलीच नाही. आणि अजून नीट हुरडा पण झाला नाही. आता हे फुलोर येत आहे, कवळंच जी दाणं भरायला लागलेत का ती कवळंच चिक वरपतात त्यातला. अजून हुरडा खायला पण ज्वारी आलेली नाही, तोवर त्या कणसांना काहीच ठेवलं नाही, सगळं पिशा पिशा करून टाकले. हे बघा, काहीच नाही ठेवलं, सगळं वरपून खाल्लंय. आणि सुचिताला आमच्या खायची होती खिचडी हुरड्याची, त्याच्यामुळं मी आलती. हरभरा वाळत आलेला आहे, पण सापडेल कुठेतरी फिरल्यावर मला असं बघून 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 बघून. हे बघा इथं हाय हिरवा, असं बघून बघून काढते आता मी. आणि दोन चार कणसं पण बघून बघून मोठी मोठी काढते. ज्वारी लय निघेल की नाही माहीत नाही, पण ढाळा तर गवतोय. चला दिवस मावळायच्या आधी पटकन काढते, कारण ह्यांना आवडत नाही दिवस मावळल्यानंतर काढलेली पिकं. तर आपल्याला हुरडा काय सापडलेला नाही बघा, हुरडा सगळा पाखराने खाऊन घेतलेला आहे. कणसं एक सुद्धा नाही सापडली. आणि आपल्याला करायचंय, काय करायचंय, खिचडी करायची. जेवढ्याकडं जेवढं आपल्याकडं हुरड्याचा प्रकार आहे तेवढं सगळं त्या खिचडीत टाकायचं आणि मस्त अशी खिचडी करायची. तर जाता जाता आता घरी जास्त दिवस बुडतोय तिकडं, खाली उतरलाय पूर्ण, म्हणून इथं कडीपत्त्याचं झाड आहे, इथला एक कडीपत्ता घेतला. घेतला का?
हम्म, घेतलं.
हां, जिकडे जाईल तिकडे आपली
पक्षी पण चाललं, काहीतरी घेतले ना त्यांनी.
काहीतरी घेतला असेल. चाललं पक्षी पण आपापल्या घराकडं, आपण बी जाऊ आता आपल्या घराकडं. चला, सापडला नाही हुरडा. पुढं लिंबाच्या झाडावर मस्त असतं आमच्या समोर जाऊन डोक्यावरनं जाऊन रागू बसलेत दोन, हाय का, गेले उडून. आणि ही कोक्या सगळ्या सगळ्या ज्वारीवर बसल्या होत्या. आम्ही आलो की उठल्या इथनं. कोथिंबीर बघते बाई मी असली इथं तर. बगळ्यांचा थावा बघितला का?
हा,
आणली का गाई? आणल्या
आणल्या बांधल्या. काय आणलं का ते तुमचं?
कंस पाखरांनी काहीच ठेवलं नाही ती,
काहीच नाही ते ना. असंच होणार आता इथनं पुढं.
काहीच नाही ज्वारीला, काहीच नाही. आपल्याला यंदा ज्वारी पोतभर होती का नाही काय माहिती.
काय आता काही इलाज नाही. हा, जसं असेल तसं असेल.
बस हुरडा खायला सुद्धा गवली नाही ती.
नाही ना, चला जे काय असेल ते.
<laughs> चला तर चलाच की आता काय, जाऊ दे त्यांच्या नशिबानं.
आता आपल्या बा आपल्या भागातली ज्वारी बुडते आता.
बुडती बुडती. परिवर्तन हा निसर्गाचा बदल आहे तुम्ही म्हणता ना, तसं व्हायला लागलं.
तसं व्हायला लागलंय, मग अवघडच आहे ना. त्यांनी कुठं जायचं, कुठं नाहीच त्यांना तर.
हा. पक्ष्यांनी ना, हे बघा ती म्हणते ते आमच्याविषयी बोलू नको बोलू नको. चला मग, काय झालं, ही आली काय जोड?
हा चला की. हा.
हम्म. त्यांना कसं कळलं की आम्ही इकडं हाय म्हणून? होय नामा मनी नामा.
का रे, काय म्हणतोय सांग. चला. आणि मी आपल्या गव्हात थोडीशी गाजरं टाकली होती बरं का, पण गवतले असल्यामुळं बऱ्यापैकी खुरपणात निघून पण गेली. हाय ती अशी काय काय. आणि दोन उपटलेत मी. अजून काय गवतंय का बघते. खुरड्याची खिचडी करायची आज आपल्याला. हे जर दिसेनाच की हाय बऱ्यापैकी उपटते. ही देशी गाजर गाजरं ना अशीच असते ती, जास्त लाल दिसत नाही ती. अजून बघते इकडं कुठं काय आहे का. तर आपण आणलेत गाजरं, शेवग्याच्या शेंगा काही भाजीसाठी आणलेत, कढीपत्ता, कवळा लसूण, पातीचा लसूण, हिरव्या मिरच्या, कंस, हरभरा, ही बाईला उद्याच्याला द्यायला आणले आणि कांदा. मस्तपैकी आता सगळं निवडून घेऊ आणि मस्त अशी खिचडी करून घेऊ. आपल्या हुरड्याला ना अजून जरा जास्तच कवळा असल्यामुळं ना ही बोंड आले ती त्याची, त्याच्यामुळे मी भाजायचं ठरवलं आहे. त्याला चांगलं भाजून घेते आणि परत चोळायचं, म्हणजे आपली ज्वारी भाजल्यामुळे जरा कडक होईल आणि चोळायला चांगलं जमल. एक वाटी ज्वारी आणि इकडं कांदा एक वाटी, गाजर एक वाटी, वाटाणा, हरभरा ओला, शेंगदाणा थोडंसं कमी घेतलेत, टमाटे एक वाटी, चवीपुरती मिरची आणि इकडं लसूण पातीचा, तांदूळ आणि मुगाची डाळ, इकडं आपलं घरचं तूप. मस्त अशी खिचडी करायची. ह्याच्यात अजून पावट्याच्या बिया, घेवड्याच्या बिया, बरंच काय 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 टाकता येतं. आपण तीळ, तांदूळ जेवढं आपण संक्रांतीच्या भाजीला वापरतो तेवढं सगळं ह्याच्यात घेतलं तरी चालतंय, पण माझ्याकडे जेवढं आहे तेवढं मी घेतलं आहे. आता मस्त अशी खिचडी करून घेते. तूप भरपूर घ्यायचं, पाच सात चमचे. इकडं आपण खडा मसाला, जिरा, मोहरी घेतले ते टाकून घेऊ. कढीपत्ता भरपूर असा.
मिरची आणि कांदा, लसूण हे आधी चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा मसाला चांगला परतून झालाय. आता हळद घालू. गाजर, टमाटर, शेंगदाणा, वाटाणा, वला हरभरा सगळंच फोडणीत टाकून देऊ. आपल्या अर्धी कढई तर भाज्यांनीच भरली आता. ह्याला पण चांगलं परतून घ्यायचंय. भाज्या चांगल्या परतून झालेत. हुरडा पण आपण काढलाय, अजून थोडासा निवडायचा आहे, ती पण नंतर टाकते. आणि डाळ तांदूळ धुवून घेतली मस्तपैकी. तेलात थोडा वेळ तांदूळ डाळ परतून घ्यायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. तांदूळ पण दोन तीन मिनिटं चांगला परतून घेतला. आता आपण ह्याच्यात पाणी घालून घेऊ. भाजीला थोडंसंच पाणी घालायचं. आपली डाळ तांदूळ आहे त्याला जेवढं लागतंय तेवढं पाणी घालायचं आणि वरनं थोडंसं पाणी एक कपभर जास्त घालायचं भाज्यांना. खऱ्या अर्थाने खिचडी तयार. आपली खिचडी मस्त अशी तयार झाली आहे आणि वरनं हिरवीगार कोथिंबीर मस्त अशी टाकून द्यायची आणि ताटात वाढायला घ्यायची. पापड इकडे भाजलेले इथं. खिचडी आणि पापड. खिचडी, लिंबाचं लोणचं, लिंबू मिरचीचं लोणचं आणि पापड मस्तपैकी ताव मारायचं. चला
सगळ्यांनी जेवाया. मस्त झाले, खरंच मस्त झाले. खिचडी म्हणायचं ना,
खिचडी, ह्याला म्हणायचं खिचडी.
पापड, लोणचं, लिंबाचं लोणचं एक नंबर.
इकडं
छान झाले.
मस्त झाले.
मस्त झाले ना. खिचडी आवडत नाही असं कुणाला होत नाही होय.
नाही नाही, मस्त झाले, खरंच मस्त झाले.
चला,
एरवी नावं ठेवणारा माणूस मी, पण खरंच मस्त झाली.
खिचडी मस्तच होती आहे ना का बाय?
हम्म.
आणि खरं तुझ्यामुळे झाली खिचडी गडबडीत गडबडीत. हुरडाच नव्हता झाला, पण हुरडा अब्दून अब्दून काढलाय आम्ही. <laughs>
ह्या दिवसात होती ना ही खिचडी, सगळं असते ह्या दिवसात.
हां, आम्ही नंतर करून खाणार, पण तू नसणार,
पण त्रास केली.
मग काय तर. चला घेऊ खाऊन. सगळी भांडी वगैरे घासून झाली आता. जेवण झाल्यानंतर किचन साफ केलं आणि आता ही भांडी काही लावत नाही, अशीच ठेवणार आहे. इकडे सकाळच्याला सुचिता लवकर जाणार आहे म्हणून शेंगा मी मगाच आणलेत काढून. सकाळ सकाळ ह्याची भाजी करायची आणि भाकरी. सगळं आवरून झाले. आणि आपल्या खिचडीचा इथे एवढा राडा झाला आहे, पाटीत भरून ठेवला आहे, आता ही सकाळी बाहेर टाकून द्यायचं. चला आता साडे दहा वाजलेत, पावणे अकरा वाजत आलेत, आता झोपायचं निवांत. सगळी झोपी गेलेत, माझंच काम चालू आहे. आणि ज्या दिवशी सकाळी लवकर उठायचं असतं त्या दिवशी असं उशीर होतोच होतो. कितीही लवकर ठरवा की आज काही नाही लवकर झोपायचं आणि सकाळी लवकर उठायचं, पण काही होत नाही. सकाळी उठायला उशीर, रात्री झोपायला उशीर होतोच आणि सकाळी लवकर उठावं लागतं. चला तर मग बाय.